नमस्कार आपलं स्वागत आहे मी राहुल महाजन आज पाचोरा आणि बडगाव विधानसभा मतदारसंघातील माजी आमदार दिलीप भाऊ वाघ यांनी त्यांच्या मूळ गावी बांबरुड येथे पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते आणि या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्यांनी त्यांची पुढील रूपरेषा ही जाहीर केलेली आहे नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्र राज्यात विधानसभा निवडणुकीचे वारे वाहत आहेत आणि अशातच माजी आमदार दिलीप भाऊ वाघ यांनी लोकसभेसाठी महायुतीचं जरी काम केलं तरी विधानसभेसाठी कुठल्याही प्रकारची अद्याप पक्ष श्रेष्ठी झालेली नाहीये त्यांनी आमदारकीसाठी उमेदवारी करण्याबाबत व्यक्त केलेली आहे आगामी येणाऱ्या विधानसभा ते उमेदवारी करणार आहेत आपण आजचा दिवस विशेष आमचा पत्रकार परिषद घेण्याचा या निमित्ताने जे काही सध्या परिस्थितीत राजकारण कॉर्पोरेट कौर, कम, कंपन्याच्या आधारावर सध्या राजकारण या मतदारसंघामध्ये सुरू आहे त्याच्यामुळे जनतेला त्याच्याबद्दल खेद व्यक्त होतोय एक की कॉर्पोरेट कंपन्याच्या माध्यमातून अलीकडच्या या पाचोरा शहराला राजकारणाची जी काही सवय चा, लाग चाल लागत चाललेली आहे ही काही जनतेला परवडणार नाही पैशातून सत्ता सत्तेतून पैसा याच अर्थ आर्थिक मूल्यमापनाच्या गणितातून लोक भावनेची किंवा लोकसेवेची जी भावना आहे ती लुप्त होत चाललेली आहे आणि म्हणून जनमानसातून नेता निवडीची घोषणा होण्याऐवजी विशिष्ट पातळीवरून संपत्तीच्या आधारावर तिकिटांची घोषणा सामान्य लोकांना काही पटत नाही सामान्य जनता व कार्यकर्ते दैनंदिन प्रश्नांना प्राधान्य व वेळ देण्यापेक्षा वैयक्तिक हेवे दावे सूड भावना त्यामुळे राजकारणात याकडे लक्ष देणं महत्वाचं आहे शेवटच्या मतदानाच्या भावना व विचारांचा मूल्य राहील किंवा नाही सामाजिक भावनांना किंमत असेल काही नाही ना याची शंका वाटते सामान्य परिस्थितीत व लोकसेवेच्या भावनेने काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी राजकारणात द्यायला पाहिजे किंवा येऊन नाही त्याचा विचार आता तरुण सुद्धा करायला लागलेले आहेत आणि म्हणून विधानसभा व लोकसभा ही सामान्य ही निवडणूक जनता हातात घेते परंतु काही राजकीय लोकांचे प्रतिनिधी त्या गावात सुपारी येऊन काम केल्यासारखे वागतात त्यांच्यावर ते सगळं अवलंबून असते प्रत्यक्ष निवडणुकीच्या राजकारणात आमचे कुटुंब अर्थात स्वर्गीय साहेबांच्या काळापासून सुमारे सदुसष्ट वर्षापासून या पाचोरा बडगाव मतदारसंघामध्ये सक्रिय आहे एकोणीसशे बहात्तरच्या विधानसभेची निवडणूक आपण जर सोडली तर सदुसष्ट वर्षामध्ये एकही विधानसभा आमच्या कुटुंबियांशिवाय या मतदारसंघामध्ये झाली नाही काही हाडाचे जवळचे कार्यकर्ते सुद्धा पैसा आणि सुविधांना बळी पडून तेव्हा विचारांची लढाई जवळजवळ संपल्यात जमा होत आहे असं आता वाटायला लागलेलं ला आहे आणि म्हणून ज्या कार्यकर्त्यांसाठी आम्ही काही करतो त्यांच्या कामात येतो किंवा ज्या समूहासाठी गावासाठी युवासाठी सार्वजनिक कामात पुढाकार घेऊन ते तडीच नेतो त्या कामाचे उपकार सांगत बसायची सवय आमची नाही आम्ही काय करतो म्हणजे काही लोकांवर उपकार करतो असे नाही सार्वजनिक जीवनात आहोत निवडणुकीच्या राजकारणात आहोत आहो, याचाच अर्थ लोकांसाठी झडणे आमची जबाबदारी आहे या जबाबदारीतून मुक्त होण्याचा विचारही आम्हाला कधी शिवला नाही जातीपातीचा विचार न करता अल्पसंख्याक विविध संस्थांवर काम करण्याची संधी त्या काळामध्ये आपासाहेबांनी दिली आणि माझ्या काळामध्ये मी त्या ठिकाणी दिलेली आहे जय जयपराजयाची चिंता अजिबात न करता सर्वच लहान मोठ्या निवडणुकांचा आमचा सक्रिय सहभाग आतापर्यंत राहिलेला आहे आजपर्यंत व यापुढेही जनतेच्या कार्यकर्त्यांच्या प्रेमाने राहणार आहेत जनतेने आमच्या पाठीशी राहून सहकार्य करावे हीच अपेक्षा आम्ही जनतेकडे या ठिकाणी करतो आहोत येणाऱ्या काळामध्ये मला वाटतं सप्टे ऑक्टोबर महिन्यामध्ये दोन तीन महिन्यात विधानसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि आमचे विरोधक काही गावांमध्ये जाऊन काही कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत मागच्या काही दिवसामध्ये आम्ही महाविकास आघाडीमध्ये होतो महायुतीच्या काळामध्ये काही सत्ताधारांशी आमचा संबंध आला आणि म्हणून त्याचा विपर्यास करण्याचा प्रयत्न या मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या विरोधी पक्षाच्या लोकांकडून होतोय आणि त्या ठिकाणी आता विशेषतः बडगाव तालुक्यात असेल किंवा पाचोडा तालुक्यात असेल ग्रामीण भागात असेल असे सांगितले जाते की नगरपालिकेचं नेतृत्व हे आता भाऊ करणार आहेत आणि विधानसभेला ते आम्हाला सहकार्य करतील अशी सहकार्याचं किंवा वेगळ्या बाकीचे लोकांचंही काही वेगळं म्हणणं भरतं की आम्हाला काही लोकांनी आम्ही मी स्वतः काही शब्द दिलेला आहे असा कुठलाही शब्द राजकारणामध्ये देण्याची वेळ आमच्यावर कधी आली नाही आणि नगरपालिकेमध्ये गेली वीस वर्ष मी जवळपास एक्क्याण्णव बा ब्याण्णव पासून तर दोन हजार अकरा पर्यंत सतत वीस वर्ष त्या ठिकाणी काम केलं तेरा वर्ष मी त्या ठिकाणी मला त्या ठिकाणी पदाची संधी मिळाली काम करण्याची संधी मिळाली त्यातून सर्वांगीण विकास कसा पाचवला शहराचा झाला याची कल्पना तुम्हाला सगळ्यांना आहे आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये मी मागच्या काही दिवसापूर्वी बोलवतो लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी की मी सर्व कार्यकर्त्यांशी चर्चा करेन आणि मग निवडणुकीत कसं समोर जायचं या संदर्भामध्ये चर्चा केली आणि कार्यकर्त्यांशी इतगुस केलं ग्रामीण भागातील जनतेशी इतगुस केलं जुने कार्यकर्ते असतील नवीन कार्यकर्ते असतील सगळ्यांची संगणमत करून चर्चा करून एक निर्णयापर्यंत आलेलो आहो की बावीस ऑगस्ट रोजी ज्या दिवशी माझा वाढदिवस हो आहे पुढच्या महिन्यात त्या दिवशी मी तुम्हाला त्या ठिकाणी जाहीर करेल परंतु विधानसभा निवडणूक लढवायची हे आमचं जो निश्चित आहे मी आदरणी पवार साहेब शरदजी पवार साहेबांबरोबर काम केलेलं आहे आजही मी त्यांच्या संपर्कात असतो भेटीगाठी होत असतात नंतरच्या काळामध्ये महायुतीशी माझा संबंध आला एक राष्ट्रवादीचं कुटुंब विभक्त झालं आणि दादा वेगळे झाले आदितदाबरोबर देखील मी आता महायुतीच्या लोकसभेच्या प्रचारामध्ये होतो परंतु विधानसभेच्या बाबतीमध्ये कुठेही अजून चर्चा पक्षीय पातळीवर आमची झालेली नव्हती मग ते पवारसाहेब पवार पवारसाहेब असतील किंवा थी अजितदादा असतील आता इथनं मी बावीस ऑगस्टच्या आत सगळ्या नेत्यांच्या भेटी घेईल आणि त्यानंतर बावीस ऑगस्टला तिकीटाचा दावा माझा असेलच परंतु आता काय परिस्थिती आपण सगळ्यांना सगळे जाणून आहात तीन तीन पक्षांची आघाडी इकडे तीन पक्षांची महायुती असं चित्र संबंध महाराष्ट्रामध्ये आपण पाहतो आहोत आणि म्हणून आता हे सगळं होत असताना नेत्यांची चर्चा करून जर तशी परिस्थिती जर वेळ आली तिकीटाची काही अडचणीत असेल तर वारसा आहे जो आपासाहेब एक म्हणजे स्वर्गीय आप्पासाहेब काही पंच्याण्णव साली अशीच अपक्ष निवडणूक लढली होती आणि ते जिंकलेही होते आणि म्हणून कार्यकर्त्यांनी आता एक नेटा मागे लावला आहे की आपण देखील यावेळेस एकदा अपक्ष या ठिकाणी उपक्ष उभं राहावं आणि या जनतेची आपली जी नाड जोडलेली आहे इतक्या वर्षाची तुटू देऊ नये जनसेवेचा वसा आम्ही अनेक वर्षापासून घेत आलो आमचं कुटुंबीय घेत आलं आमचे बंधू सरकारी नानासाहेब असतील सेनेते होते साधारणतः मिळाले असेल तिथे तिथे मा त्या माध्यमातून आम्ही या मतदारसंघाची सेवा करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये ही जी काही कॉर्पोरेट कंपन्या ज्या काही मार्केटमध्ये आलेल्या आहेत यांना कुठेतरी थांबवलं पाहिजे आणि खऱ्या अर्थाने जनतेचा प्रतिनिधी काही लोक स्वतःला शेतकरी पुत्र म्हणतात मी तर काही कोणाची शेती बघितली नाही कोण शेती करतं परंतु आज खास तुम्हाला या ठिकाणी बोलवलं की माझी शेती या ठिकाणी बघून घ्या माझं घरही या ठिकाणी छोटस बघून घ्या गावातही छोटं घर आहे आणि म्हणून खऱ्या अर्थाने ही परंपरा आमची कृषीशी निगडत जोडलेली आहे शेतकऱ्यांची शेतकऱ्यांचे प्रश्न आम्ही जाणून आहोत मग ते ज्वारीचा प्रश्न असेल कापसाचा प्रश्न असेल किंवा वेगवेगळ्या धान्यांना भाव मिळण्याचा संदर्भ असेल किंवा खतांच्या वाढलेल्या किमती असतील किंवा बियाण्याच्या समस्या असतील या ग्रामीण भागातल्या कल्चरमधल्या शेतीच्या संदर्भातल्या सगळ्या समस्या वर्ष नगराध्यक्ष असल्याने त्या ठिकाणच्याही समस्या मला जाणून आहेत म्हणून पाचोडा बळगाव मतदारसंघातून पुन्हा एकदा दोन हजार चोवीस ची आम्ही निवडणुकीची तयारी केलेली आहे म्हणून आपल्याला खास या ठिकाणी आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत ज्या काही विरोधकांकडून विरोधी लोकांकडून अफवा किंवा गैरसमज देण्याचं काम करत आहेत आणि किंवा आमच्या लोकांमध्ये जी काही चर्चा चालू आहे की भाऊ लढणार आहेत का नाही काही उपक्रम दिसत नाही परंतु मी सतत संपर्कात राहणार माणूस आहे काही लोक निवडणुकीच्या आधी वर्ष सहा महिने आधी तयारी करतात मी गेली दहा वर्षापासून या ठिकाणी विरोधी पक्षामध्ये आहे म्हणजे विरोधी म्हणजे मतदारसंघामध्ये हो, मी आमदार म्हणून दहा वर्षामध्ये सत्तेत नाही किंवा नगरपालिकेमध्ये मी स्वतः नगरसेवक किंवा नगराध्यक्ष नाही परंतु मी कुठेही संपर्क कमी होऊ दिला नाही दहा वर्षाची भर लोक निश्चितपणानं जो मी काही थांबलो आहे त्याचं फळ मला या ठिकाणी देतील आशीर्वाद देतील आणि यावेळेस मला विधानसभेत पाठवतील अशी अपेक्षा तमाम जनतेकडून माता भगिनींकडून सगळ्यांकडून करतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र